बघ मी कान बी केला.
खूप छान. असंच रोज करत जा मला. ते मी करते आता.
थांब ना.
पकलंय का तरी ते? भाजलंय का तरी?
भाजलंय ते. इकडं दे ना.
हं. तुला भाजून दे, भाजू दे.
भाजलं.
नाही भाजलं ते.
झालं का? दे ना.
अगं ते भाजून दे ना.
झालंय की मग.
कर.
हं?
नाही तू करच आता, कर. काय नसतं होत पळाल्यावर, पळत असतं, परत नीट होतं. कर कर कर. पलट पलटा पलटा पलटा. जळून जाईल ते सगळं. पलट्याव.
कसं कसं पटलंय
कसं म्हणजे? मी काय चपाती पलटते तशी.
तू करते.
हम्म. चला तर इथे ओवीचा डोसा तयार आहे, जो की ओवीने केला आहे.
कुठे ते पेट दे ना.
मला ओवीचं मला ना खालचं हे दाखवू दे.
थांब.